काही दिवसांपूर्वी इराणमधून एक जहाज समुद्रात निघालं. रशियाकडे जाता जाता ते जहाज व्हेनेझुएला देशाच्या हद्दीच्या जवळच्या भागात पोहोचलं. समुद्रात शांतपणे आपला प्रवास करणाऱ्या या रिकाम्या जहाजावर अचानकपणे सैन्याने हल्ला केला. ते जहाज जप्त केलं गेलं. जहाजावरच्या माणसांना कैद केलं गेलं. जहाजावर लावलेला होता रशियाचा झेंडा आणि जहाजाला पकडणारा देश होता अमेरिका. त्या जहाजात असं काय होतं? अमेरिकेने नियम मोडून सुद्धा त्या जहाजाला पकडण्याचा अट्टहास का केला आणि रशिया आणि अमेरिकेत आत्ता काय वाद सुरू आहेत सांगतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खरं सांगायचं तर अटलांटिक महासागरात सध्या जे घडतंय ती फक्त एक जुन्या गंजलेल्या ऑइल टँकची गोष्ट नाहीये, तर विषय आहे तो या दोन देशांच्या शक्ती प्रदर्शनाच्या गोष्टीचा. रशिया आणि अमेरिका यांच्यात तणाव सुरू झालाय त्या रिकाम्या जहाजामुळं. आधी Bella 1 आणि नंतर मरिनेरा नावाने ओळखलं जाणारं एक oil tanker. अलीकडेच अमेरिकन सैन्याने अटलांटिक महासागरात रशियाचा झेंडा असलेल्या या टँकरवर थेट चढाई करत ते जप्त केलं. या घटनेनंतर रशियाने तीव्र संताप व्यक्त केला असून जहाजावरच्या सगळ्या रशियन नागरिकांना लवकरात लवकर रशियात पाठवण्याची मागणी केली आहे. प्रश्न असा आहे की तेल नसलेलं जुनं आणि गंजलेलं जहाज एवढं महत्त्वाचं का ठरतंय? अमेरिकेचा दावा हा आहे की हे जहाज इराणकडून बेकायदेशीर तेल वाहतूक करणाऱ्या शॅडो फ्लीटचा भाग होतं. 2024 मध्येच अमेरिकेने अशा जुन्या टँकर्सवर बंदी घातली होती. गेल्या महिन्यात हे जहाज व्हेनेझुएलाकडे तेल भरण्यासाठी जात असताना अमेरिकन कोस्ट गार्ड्सने ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा जहाजावर गयाना या देशाचा झेंडा होता, पण कर्मचाऱ्यांनी तपासणीला नकार दिला. त्यांचा मार्ग बदलला आणि अटलांटिक समुद्रात पुढे निघून गेले. अमेरिका आणि व्हेनेझुएला यांचे संबंध बिघडल्यानंतर अमेरिकेचं एकंदरीतच व्हेनेझुएलावर बारीक लक्ष होतं. हे जहाज त्यांच्या रडारवर आलं आणि खेळ सुरू झाला. या टप्प्यावर या गोष्टीला जरा ड्रॅमॅटिक वळण मिळालं. अमेरिकन कारवाईपासून वाचण्यासाठी Bella 1वर रशियन झेंडा पेंट करण्यात आला आणि जहाज रशियन शिपिंग रजिस्टरमध्ये मरिनेरा या नावाने नोंदवण्यात आलं. म्हणजेच या जहाजाचं ओरिजिनल नाव बदलण्यात आलं. जहाज युरोपकडे निघालं, पण रशियाने याला केवळ नोंदणीपुरतंच मर्यादित ठेवलं नाही. त्यांनी थेट सबमरीन आणि नेव्ही तैनात करत जहाजाचं संरक्षण सुरू केलं, ज्यामुळे पुन्हा अमेरिका आणि रशियामधला तणाव वाढला. बरं, या दरम्यान अमेरिकेने सुद्धा त्यांची स्ट्रॅटेजी बदलली. टँकर जप्त करण्यापूर्वी अमेरिकेने ब्रिटनमध्ये त्यांचं सैन्य तयार ठेवलं होतं. V-22 ॲस्प्रे विमानं, AC-130 gunships, Fairford आणि मिल्डनहॉल एअरबेस हे सगळं काही आधीच तयारीत होतं. शेवटी आईसलँडच्या दक्षिण किनाऱ्यापासून जवळपास 190 मैल अंतरावर अमेरिकन आर्मीने या जहाजावर चढाई केली आणि ते ताब्यात घेतलं. विशेष म्हणजे त्यावेळी जहाज पूर्णपणे रिकामं होतं. या घटनेनंतर रशिया अक्षरशः संतापलाय. रशियन मिनिस्ट्री ऑफ ट्रान्सपोर्टने अमेरिकेवर आंतरराष्ट्रीय कायद्याचा उल्लंघन केल्याचा आरोप केलाय. रशियाच्या म्हणण्यानुसार 1982च्या संयुक्त राष्ट्रांच्या समुद्र कायद्यानुसार कोणत्याही देशाला दुसऱ्या देशाच्या रजिस्टरशिपवर कुठल्याही पॉवरचा वापर करण्याचा अधिकार नाहीये. विशेष बाब म्हणजे अमेरिकेने या अग्रीमेंटवर कधीच सही नाही केली. रशियाचे खासदार लिओनिड स्पुट्स्की यांनी या कारवाईला 21व्या शतकातली पायरसी म्हटलंय. इतकंच नाही तर चीननेही या जप्तीच्या विरोधात अमेरिकेचा तीव्र निषेध केला असून ही कारवाई आंतरराष्ट्रीय कायद्याचं गंभीर उल्लंघन असल्याचं म्हटलंय.
मूळ प्रश्न पुन्हा तोच आहे की हे रिकामं जहाज एवढं महत्त्वाचं का? तर त्याचं कारण म्हणजे हे जहाज फक्त एक साधारण जहाज नाही, तर हे आहे भविष्यातल्या निर्बंध, शॅडो फ्लीट, ऊर्जा, राजकारण आणि महासत्तांमधल्या वर्चस्वाच्या लढाईचं प्रतीक. आज जहाज जप्त झालंय, पण उद्या हीच ठिणगी मोठ्या आंतरराष्ट्रीय संघर्षाला कारणीभूत ठरू शकते. आज अमेरिकेची किंवा सूडबुद्धीच्या ट्रम्प साहेबांची आंतरराष्ट्रीय नियम मोडत हे जहाज पकडण्यापर्यंत मजल गेली आहे. अमेरिका पुढे काय करेल याचा काही नेम नाही. आज जगातल्या प्रत्येक देशाला भीती हीच आहे की पुढचं टार्गेट कदाचित आपणच तर नसू ना. आणि म्हणूनच सध्या संपूर्ण जगाचं लक्ष अटलांटिक महासागराकडे लागलंय. तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्तीला नक्की सबस्क्राईब करा.